हे रणजित पाटील सर. आता या. महानगरपालिका संदर्भामध्ये जे तुम्ही आयुक्त, अतिरिक्त उपायुक्तांना पाटील साहेबाला भेटले. नारेगाव हा जुना अ, गाव आहे, ग्रामपंचायत होती तेव्हापासून अ, हे बस्ती आहे. तर आज अ, तुमच्या जे मार्किंग झाली त्या संदर्भामध्ये निवेदन दिले, काय तुमचं निवेदनमध्ये नमूद केलेलं आहे?
विषय असा आहे की एकोणावीसशे चाळीसपासून नारेगाव ही वसाहत गाव म्हणून प्रस्थापित झाली आणि त्या काळामध्ये हा जो वरुड रस्ता आहे हा चाळीस फुटाचा शासनाने ॲक्वायर केला होता आणि त्याच्यानंतर एकोणावीसशे बहात्तरला सिडको आलं आणि सिडकोनंतर हा रस्ता पुन्हा साठ फुटाचा शासनाने केला आणि आता दोन हजार पंचवीसला हा रस्ता शासनाने आम्ही बघतो तो शंभर फुटाचा केला. मी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील साहेबांना विनंती केली की साहेब, तुम्ही जी कारवाई करताय ती करा, आमचा नागरिकांचा त्याला विरोध नाही आहे, परंतु जर दोन हजार एकोणावीसशे चाळीसला चाळीस फुटाचा रस्ता होता, नंतर एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारत स्वातंत्र्य झाला, त्याच्यानंतर सर्व ग्रामपंचायती अस्तित्वात आल्या आणि ग्रामपंचायतीने गावठाण म्हणून गट नंबर एकमधील जेवढं काही क्षेत्र आहे हे नागरिकांना राहण्यासाठी त्या त्या काळातल्या त्या त्या सरकारने दिलं होतं आणि अत्यंत गरीब लोकांना ही वसाहत बसण्यासाठी ते गावठाण म्हणून घोषित केलं होतं. असे प्रश्न मी आयुक्त साहेबांना विचारले की तुम्ही जी ही तोडफोडची आज उद्या कारवाई करताय या कारवाईला आमचा विरोध नाही आहे, पण जर हा चाळीस फुटाचा रस्ता होता, साठ फुटाचा झाला, आता शंभर फुटाचा झाला, त्या त्यावेळेस जर आम्हाला अलर्ट केलं असतं तर आम्ही ह्या गोष्टीवर त्याच वेळेस आम्ही कारवाई केली असती. आम्ही आमचे घरं बिल्डिंगा बांधल्या नसत्या, धंदे त्या ठिकाणी थाटवले नसते. आज अचानक जरी हायकोर्टाने आदेश केले, मी हायकोर्टाचा सन्मानच करतो, परंतु आदेश करत असताना महानगरपालिकेने ही तोडण्याच्या कारवाईचा आदेश केला, पण ज्याची लिगल प्रॉपर्टी गावठाणमधली, ज्यांच्या दोन दोन तीन तीन मजली बिल्डिंग आहेत, ज्यांची राहते घरं आहेत, ज्यांच्या दुकानं आहेत, अशा लोकांवरती विनामोबदला महानगरपालिका कारवाई करूच कशी शकते? जर कारवाई करायची असेल तर त्यांनी या रस्त्याचा जो काही चाळीस ते साठ, साठ ते शंभर केलं, त्या त्यावेळेचं सगळं लोकांना त्यांनी अवगत करायला पाहिजे नव्हतं, या गोष्टीचा वापर करायला पाहिजे नव्हता, लोकांना नोटिसा द्यायला पाहिजे नव्हत्या आणि मग ही कारवाई करायला पाहिजे होती. आज विनामोबदला आमच्या मालकीचे घरं असताना देखील या ठिकाणी महानगरपालिका कारवाई करते, ते अत्यंत वाईट या ठिकाणी आम्हाला असं वाटतंय. मी आयुक्त साहेबांना विनंती तीच करेल की साहेब, ही कारवाई करत असताना जे इलिगल आहे खरंच त्यांच्यावर तुम्ही नक्की कारवाई करा. परंतु जे गावठाणमध्ये आहे त्यांना पी आर कार्ड देत नाही, त्यांना तुम्ही सिटी सर्वे नंबर देत नाही. त्यांचंही आत्तापर्यंत गावठाणमध्ये महानगरपालिका गुंठेवारीसुद्धा करत नव्हती. मग मुकुंदवाडी असेल, बिरजवाडी असेल, नारेगाव असेल, चिकलठाणा असेल, हे जे गावं आहेत शहराच्या बाजूचे त्यांची गुंठेवारीसुद्धा करत नव्हती जे गाव गावठाणमध्ये आहे. आणि आता महानगरपालिका पैसे वसूल करायच्या निमित्ताने आम्ही गुंठेवारी करतो असं बोलते, हे मला काही लॉजिकली पटत नाही, कायदेशीर हे मला योग्य वाटत नाही. मी या गोष्टीवर नक्कीच उद्या परवा एक अपील दाखल करून या गोष्टीवर न्यायनिवाडा केल्याशिवाय थांबणार नाही. त्यासाठीच आज आम्ही सर्व नारेगावकरचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे दुकानदार, सर्व नागरिक या ठिकाणी आयुक्त साहेबांना, उपायुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि सविस्तर चर्चा केली. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आणि कळीची म्हणजे की काल सर्वे करणारे आले विदाऊट मार्किंग आणि आज सकाळी त्यांच्या पोलीसची चार्ली आली चार वाजता आज दुपारी आणि अनाऊन्सिंग करते उद्या सकाळी नऊ वाजता आम्ही कारवाई करणार. अरे बाबांनो, तुम्ही कारवाई करा, आम्ही विरोध करत नाहीये, पण कमीत कमी आठ ते पंधरा दिवसाचा आम्हाला वेळ द्या. त्या ठिकाणी आमचे छोटे मोठे दुकानदार आहे, नागरिक आहे, कोणी किरायदार आहे, त्यांना घरं मिळाली पाहिजे दुसरीकडे जायला, त्यांचे जे धंदे चालू आहे त्यांचा माल ठेवायला त्यांना जागा मिळाली पाहिजे. ही व्यवस्था न करताच ही कुठली मोहीम चालवली आयुक्त साहेबांनी हे मात्र माझ्या लक्षात अद्याप आलेलं नाही. त्यांनी वेळ द्यावा आणि नंतर जे गावठाणमध्ये लिगल अधिकृत घरं आहेत त्यांचे पी आर कार्ड देऊन सरकारने आणि मग ही कारवाई करावी अशीच विनंती या ठिकाणी मी करतो. जर हे झालं नाही, आम्ही कायदेशीर मार्गाने लोकशाही पद्धतीने आम्ही हा लढा शेवटपर्यंत लढल्याशिवाय आम्ही नारेगावकर थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
शेवटचा प्रश्न असा आहे का विधानसभेमध्ये सगळा आढावा घेऊन महानगर नगरपालिकेचे आपले प्रशांत बंब भारतीय जनता पार्टीचे आमदार, त्यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला आणि अ- अक्षरशः त्यांनी महानगरपालिकेची खिल्ली उडवली का हे जे कारवाई करतात अ, गरिबाच्या घरावर ते कुठंतरी अ, म- नि- आ- निर्णय चुकीचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, प्रशांत बंब साहेबांनी जो आवाज उठवला तो अत्यंत योग्य आहे आणि आम्हाला आता हे शहर स्मार्ट करायचं असेल, सुंदर शहर करायचं असेल, स्मार्ट सिटी म्हणून घोषित करायचं असेल तर अशा कारवाई करा. नागरिकही विरोध करत नाही आहे, परंतु शहानिशा न करता, लिगल आहे का इलिगल आहे न पाहता तुम्ही पोकलँड घेऊन येणार, धडाधड धडाधड मालासह लेकराबाळासह ते घरं पाडणार आणि पुन्हा पोलिसांचा दंडुका दाखवून कारवाई करायच्या धाकाने नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणार, हे कितपत योग्य आहे? शहर सुंदर होण्यासाठी आमचा विरोध नाही आहे ना. आज जरी दोन टक्के लोकांचे घरं पडत असतील, अठ्ठ्याण्णव टक्के लोक खुश आहे, याची पण जाणीव आम्हाला आहे. परंतु महानगरपालिकेने जी कारवाई हातात घेतली ती कुठंतरी चुकते असंच मला या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं. आता उपायुक्त साहेबांना मी बोललो की त्यांनी सांगितलं गावठाणला कुठलेच अधिकार मिळत नसतात, गावठाण हे सगळं इलिगल असतं. मग मी त्यांना म्हटलं मग अख्खा महाराष्ट्र इलिगल आहे. मी ज्या गावात ग्रामीणमध्ये राहतो त्या गावात त्या गावात मी ज्या गावात राहतो ते गावसुद्धा गावठाणमध्ये वसलेलं आहे, त्यांना सगळ्या सुविधा मिळत आहे, त्यांना बांधकाम परवाना ग्रामपंचायत देते आहे गावठाणला. मग महानगरपालिकेला काय अडचण आहे? जी स्वायत्त संस्था ग्रामपंचायत आहे तशीच आमची शहराची स्वायत्त संस्था महानगरपालिका आहे. जर ग्रामीणची ग्रामपंचायत बांधकाम परवाना देते गावठाणला तर महानगरपालिका का देत नाही, हा माझा खडा सवाल आहे.
सलाम सलाम म्हणून
आणि या ठिकाणी या ठिकाणी आज करमाडसारख्या ठिकाणी पी आर कार्ड आहे ग्रामीणला, आणि आम्ही शहरात अठ्ठ्याऐंशीला महानगरपालिका अस्तित्वात आली, आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो, आम्हाला पी आर कार्ड द्या, सिटी सर्वे नंबर द्या, हे कुठलीही कारवाई करत नाही. आणि आज अशा पद्धतीची कारवाई करता म्हणजे ही महानगरपालिकेची मुजोरी चाललेली आहे, असंच या शब्दात मी या गोष्टीला वर्णन करतो.
बरं, हे महानगर आपले तुमचे नारेगावासी सर्व कोर्टामध्ये जाणार या प्रकरणामध्ये.
हो, मी दाद मागणार, कोर्टातही मागणार, आयुक्ताकडे अपील करणार आणि मुख्यमंत्र्यांनाही पत्र लिहिणार.
आज तुमच्यासोबत कोण कोण आलेले आहे?
आज या ठिकाणी आमचे वार्डाचे अध्यक्ष गजानन शिंदे, आमचे युवाचे जिल्ह्याचे नेते दानवे साहेब आहेत, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपा आयुक्त अध्यक्ष दर्शन मलके, आमचे सगळे व्यापारी आहे, आमचे चचा या ठिकाणी आहेत, आमचे शेख साहेब आहेत, ते रमेश पाटील सरोदे आहेत, जयस्वाल आहेत, संस्थाचालक शाळेचे संस्थापक अध्यक्ष पठाडे आहेत. म्हणजे असे अनेक, मी आज हजार लोक येण्यास तयार होते. आमच्या दोनशे बेचाळीस घरांना त्यांनी काल सर्वे केला. आम्ही हजार लोक या ठिकाणी आलो असतो, परंतु आम्ही सांगितलं की तुम्ही थांबा, मी एकदा आयुक्त साहेबांना किंवा उपायुक्त साहेबांना या सगळ्या गोष्टी लक्षात आणून देतो, त्यानंतर आपण कायदेशीर मार्गाने जाऊया, असं सांगून सर्व गावातली मंडळी आम्ही त्या ठिकाणी थांबवली आणि एक दहा वीस लोकच आज आम्ही या ठिकाणी आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो.
धन्यवाद. सांगणार, आज अतिरिक्त आयुक्तांना तुम्ही भेटले, काय तुम्ही निवेदनामध्ये नमूद केलं, काय निवेदन दिलं?
आम्ही पाटील साहेबांना निवेदन करण्यासाठी आलो की नागरिकांना थोडंसं भयभीत झालेले आहे आणि त्यांना वेळ मिळाला पाहिजे, तेवढीच विनंती आहे. याच्यामध्ये ज्या वेळेला आता नानांनी जसं सांगितलं, चाळीस फुटाचा जो रोड झाला त्यावेळेला जसं अलाउट होतो तसं रोड करायला पाहिजे, नागरिक येणार नाही समोर. त्याच्यानंतर साठ फुटाचा झाला तोही रोड झाला नाही. आता हे रोड झालेले कागदावर. आता जो एकशे शंभर फुटाचा जो रोड आहे तीस मीटरचा, हा रोड जर झालाच नाही आणि नागरिक परत पुढे आले, याला जबाबदार कोण आहे? शेवटी प्रशासन आहे का नाही? तर प्रशासनाने हे लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा जेव्हा रोडचा आपण इम्प्लिमेंट करतो, नकाशे तयार करतो, तोडतात, तेव्हा ते लगेच रोड झाले पाहिजे, जेणेकरून नागरिक समोर येणार नाही.
नाही, मी तुम्हाला इथं थांबवतो. आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जे आमचं डी पी प्लानचं काम चालू आहे त्याच्यामध्ये जे पाळलेले आहे त्यांनी आता अतिक्रमण, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की डी पी.